CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राज्यघटना तोडफोड प्रकरणी पोलादपूरमध्ये बौद्ध समाजाचा मोर्चा. तर सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी पोलादपूर येथील भीमसैनिक आक्रमक. परभणी हिंसाचारात सोमनाथ सूर्यवंशीचा संशयास्पद मृत्यू झाला. त्याच्या निषेधार्थ आज रायगडमधील पोलादपूर शहरात आंबेडकरी समाजाकडून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा देखील तीव्र निषेध करत या कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला. परभणी येथील घटनेत संविधान प्रतिकृतीची ज्या माथेफिरूने तोडफोड केली त्या माथेफिरूच्या विरोधात देशद्रोहाचा खटला चालवावा, शिवाय परभणीचे पोलीस यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी यावेळी कार्यकर्त्यांनी केली.